भाजपचं सोडावं, लोकांनी पहिलं सांगा मोदींना मतं का द्यायची? मोदींनी दहा वर्षात असा काय दिवा लावला, कुठली गोष्ट केली की लोकांनी मोदी साहेबांना मतदान केलं पाहिजे? कारण पक्ष भाजपचा मोदींच्या अंडर गेलाय, मोदी भाजपच्या अंडर गेलेले नाहीत. पण लोकांना काय केलं? मोदी सरकार, मोदी सरकार. अरे भारत सरकार आहे का नाही? हा सगळा प्रश्न लोकांना पडलाय. बरं, मला स्पष्ट माझं म्हणणं आहे, लोकांना मोदींना मतदान करायचंय, कशासाठी करायचंय? मोदींनी दहा वर्षात एकच सांगितलंय, आधार कार्डला पॅन कार्ड जोडा, पॅन कार्डला आधार कार्ड जोडा, केवायसी जोडा आणि केवायसी काढा. हाच धंदा झालाय. दुसरं काय? हिंदू मुस्लिम, हिंदू खतरे में है म्हणायचं आणि तिकडं ट्रिपल तलाकवर त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा. मग तिकडे कशाला मुस्लिमांचं काय बघायचं? मग तिकडं लगेच ह्या राज्यातल्या मुस्लिमांचं झालं की लगेच त्या राज्यातल्या मुस्लिमांचं. बरं, हे पण जाऊ द्या. तिसरा मुद्दा काय? तर आम्ही शेतकऱ्यांना दोन हजार रुपये दिले. अरे बाबा, काय तुझ्या खिशातून दिले का? उपकार केले का? देशातल्या लोकांकडून टॅक्स रुपी जो हजारो करोडो लाख कोटी रुपये जे शासनाला जमा होत असतील त्याच्यातला एक टक्का, एक टक्का पण नसेल, पॉइंट काहीतरी हे शेतकऱ्याला देतात. अहो, शेतकरी एक दाना पेरतो ना त्यावेळेस हजारो दाणे उगवतो. त्या चेष्ट म्हणजे शेतकऱ्याची चेष्टा इतकी भयानक केली. पण गोरगरीब शेतकरी असतात, सामान्य असतात, चला दोन तर दोन हजार रुपये एवढ्यावर शेतकऱ्यांना खुश केलं. अरे तुम्ही एवढं लुटता आणि हजार दोन हजार रुपये देता. बर, अदानी अंबानी कोण आहेत? या देशाचे जावई आहेत का कुणाचे जावई आहेत का भाजपचे आहेत? त्यांना किती हजार कोटी रुपये कर्ज माफ होतं? विजय मल्ल्याने काय केलं? जे काही सत्तावीस अठ्ठावीस लोक या देशाला चुना लावून गेले त्याच्यातले पंचवीस सव्वीस फक्त एका गुजरात मधले नाकावर टिचून ना गेले. अहो, कालचंच प्रकरण घ्या, याच भाजपचा उमेदवार आहे तो रेवन्ना नावाचा, त्याला कुणी त्या ठिकाणी पळून जायला मदत केली हो? तीन हजार अश्लील व्हिडिओ. म्हणजे ही ह्यांची संस्कृती. आणि लोक म्हणतात भाजपला मतदान करा, भाजपचे म्हणतात मोदी सरकारला मतदान करा, मोदी म्हणतात मला निवडून द्या. तुम्ही कुठल्याही आमच्या उमेदवाराला मतदान केलं तरी मतदान थेट मला. बायको आता समजा राष्ट्रवादीची उमेदवार आहे, नवरा भाजपमध्ये, आणि मतं मागतायत शिवसेनेवाले ते शिंदे गटाचे. अरे कुणाचाच कुणाला मेळ नाही. ती फेअर अँड लवलीची एक जाहिराती असते, तुम्ही पाहिलीच असेल. फेअर अँड लवलीची जाहिरात असते, ती हिरोईन सारखं सांगते, तुम्ही दररोज फेअर अँड लवली लावा, आठ दिवसात तुम्ही गोरे दिसाल, गोरा पण आ जाएगा. अरे काळी माणसं हजारो टन फेअर अँड लवली लावली, गोरे झालेत का? नाही. तसंही मोदी साहेबांच्या आश्वासनाचं निस्ते इतके बोलबच्चन करतात, सगळे जुमलेबाजी करतात निवडून येण्यासाठी फक्त, किंवा मत मागण्यासाठी किंवा दुकान चालवण्यासाठी, बाकी काही नाही. जर यांच्यात दम असता, यांच्याकडे जर ह्यांच्या कार्यकर्त्यांवर विश्वास असता, एकच पक्ष लढला असता ना, कशाला इतर पक्ष सहभागी करून घेतले असते. तुमचं जगात नाव आहे ना, तुमचा पक्ष सुद्धा सभासद तुमचे देशभरात आणि जगभरात आहेत, म्हणल्यावर तुम्हाला इतरांची गरज नाही. तसंही तुम्ही इतर प्रादेशिक पक्ष संपवायची सुपारीच घेतली. आज आमच्या महाराष्ट्रातले सगळे जे काही राजकीय पक्ष आहेत, मराठी नेते आहेत, अक्षरशः त्यांच्या मागे भुंगे लावले ना, आणि आमचेच लोक त्यांना संपवण्यासाठी मदत करतात. हे आमचं दुर्दैव आहे. मतदान कशासाठी करायचं ते सांगा चला. उत्तर अजिबात नाही. मग ते काय म्हणतात, देशासाठी करायचंय, अजून ह्याच्यासाठी करायचं, त्याच्यासाठी करायचंय. साहेब, येडे बनवण्याचा कारखाना सुरू आहे हो, बाकी काही नाही. आज सुशिक्षित वर्गाला विचारा, टॅक्स किती कट होतो, तुम्ही जे काही सगळ्या वस्तू खर्च करता किती टॅक्स तुम्ही देता भरता, तुमच्याकडून वसूल केला जातो, तो सगळा गव्हर्नमेंटला जातो. जीएसटीच्या माध्यमातून लूट केली जाते. ठीक आहे, तो सरकारी रेव्हेन्यू असल्यामुळे आपण समजून घेऊ, पण त्याच्यावर डल्ला कोण मारतंय? आमचेच बँक अकाउंट, आम्हीच आमचे पैसे काढायचे आणि ठेवायचे, त्याच्यावर बँकांनी आता किती चार्जेस लावलेत. एकदा वर्षभराचा तुम्ही जर आकडा काढला तर यांना त्या कारणाने प्रत्येक खातेदाराकडून हजार दोन हजार रुपये तर असेच त्या ठिकाणी बँकेचे चार्जेस म्हणून वसूल केले जातात. एक दुसरी गोष्ट, तुम्ही दुसऱ्या एटीएम मधून त्या ठिकाणी पैसे काढा किंवा अजून वेगळे वेगळे त्यांचे पाच हजारच्या आत तुम्ही रक्कम ठेवली तर तुम्हाला एवढा चार्जेस लागले. एवढे भुंगे लावलेत ह्या सरकारने, जगणं मुश्किल केलंय. आता मला सांगा, त्या शेतकऱ्याला, तरुण बेरोजगार पोरांना पोरींना, आणि सगळ्यात महत्वाचं ग्रामीण भागात गावखेड्यात राहणाऱ्या लोकांना सरकारने काय दिलंय? त्या शेतकऱ्याला म्हणले तुमचं सगळं आता ऍपवर येईल. अरे बाबा, त्याच्या गावात लाईट नसते, त्याच्या गावात रेंज नाही, रेंज असेल तर मोबाईल चार्जिंग नसतो, मोबाईल चार्जिंग नसेल किंवा असेल तर त्याच्याकडं त्याला कळत नाही त्याच्या अज्ञानातून. आता हे सगळं जर समजून घ्यायचं म्हणलं तलाठ्याकडे गेलं, तहसीलदाराकडे गेलं, कलेक्टरकडे गेलं, प्रांतकडे तर काय बोलायचंच नाही. साहेबाचा फकीर शानमध्येच असतो नेहमी, कारण तो वरचा पण नसतो आणि खालचा पण नसतो, त्याचा असाच रुबाब असतो. ही सगळी माणसं लोकांना लुटत नाहीत का? अहो, आमचा सातबारा, आमचीच जमीन, परंतु ते आमच्यात कधी कोण घुसखोरी करल काय सांगता येत नाही. आणि म्हणे मोदी साहेबांना मतदान करायचं. शहराच्या पट्ट्यात फिरा जरा, बघा लोकांची अवस्था काय. ज्यांचे छोटे मोठे उद्योग होते ना मागच्या दोन चार वर्षापूर्वी, उद्ध्वस्त झालेत, सुपडा साफ करून टाकला याच सरकारने, याच मोदी सरकारने. आज भारत सरकार तर कुणीच म्हणत नाही. भारत सरकार मला तर वाटतं आता तिसऱ्यांदा जर मोदी सत्तेवर आले तर भारत सरकार हा लोगो असतो ना, त्याच्यावर आता मोदी सरकार येईल, ते सुद्धा निघून जाईल भारत सरकारचा लोगो. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा भयानक आहे की आता तुमचं जे सरकारी शासनाचं जे होतं तिथं आता नावच पुसले जाते आणि सगळं भावनिक राजकारण केलं जातंय. आता तरी जागे व्हा. हिंदू मुस्लिम आणलं जातं, अरे आरक्षण द्या म्हणलं तर दुर्लक्ष करतात, नोकऱ्या द्या म्हणलं तर नुसत्याच जाहिराती देतात. आ अरे शेतकऱ्यांच्या आज तुम्हाला माहितीये का त्या खताच्या पोत्याचा भाव काय आहे? सतराशे रुपये. राज्यकर्ते जेवढे आहेत ना, सर सरकारचे असू द्या किंवा विरोधातले असू द्या, सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना माझा प्रश्न आहे, लाजा वाटल्या पाहिजेत सगळ्या राजकीय लोकांना. शेतकऱ्याला जर सतराशे रुपयाला त्या खताचं पोतं घ्यावं लागत असेल तर एकदा मागचे भाव काढा ना आत्ताचे रेट काढा, त्याला विथ जीएसटी तो खत विकणारा बघा कसा अजून शेतकऱ्याला मातीत घालतो. अठरा अठरा टक्के तुम्ही शेतकऱ्याकडून जीएसटी वसूल करणार आणि तुम्ही सांगणार सहा हजार रुपये वर्षाला दिले. अरे वाटू द्या काहीतरी जनाची नाही तर मनाची. माणसांना आता कळलं पाहिजे चांगलं कोणतं आणि वाईट कोणतं. आणि मतदान करणारे ना तुम्ही विचार करा आणि मतदान करा. मी अजिबात सांगितलं नाही की ह्याला करा आणि त्याला करू नका. माझं एवढंच म्हणणं आहे, आता तरी मेंदू चालवा, नाहीतर ही लोक विकून खातील देशाला. धन्यवाद.